Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे रथसप्तमी दोन हजार पंचवीस याचे शुभ मुहूर्त व उपाय. हिंदू धर्मात मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नानासोबतच सूर्यदेवाची पूजा केली जाते, त्यामुळे तुम्हाला शुभ फळ मिळते. तर कधी आहे रथसप्तमी आणि कधीपर्यंत महिला करू शकतात हळदी कुंकूचा कार्यक्रम? माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला पाळले जाणारे रथसप्तमी व्रत यंदा मंगळवार चार फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. हे व्रत मुख्यतः भगवान सूर्याला समर्पित आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाची यथायोग्य पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. भगवान सूर्याला समर्पित रथसप्तमीची अचूक तारीख, शुभ वेळ आणि विशेष उपाय जाणून घेऊया. रथसप्तमीचे शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार माघ शुक्ल पंचमी तिथी मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी पहाटे साडेचार वाजता सुरू होईल, तर ही तारीख पाच फेब्रुवारीला संपणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीच्या मान्यतेनुसार रथसप्तमीचे व्रत अर्थात अचला सप्तमीचे व्रत केले जाईल, कारण या दिवशी स्नान आणि दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीला या दिवशी स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे साडेपाच वाजता वाजता ते सात वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. तर रथसप्तमीची पूजा कशी करावी? रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. त्यानंतर भगवान सूर्याचे ध्यान करून व्रताची शपथ घ्या. सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण अर्घ्य अर्पण करण्यासाठी एका भांड्यात पाणी घेऊन त्यात लाल चंदन, लाल फुले आणि अक्षत मिसळून सूर्यदेवाला अर्पण करावे. याशिवाय या दिवशी सूर्यदेवाला डाळिंब आणि लाल रंगाची फळे अर्पण करावे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात, त्यामुळे त्याची विशेष काळजी घ्यावी. पूजेच्या शेवटी सूर्यदेवाच्या मंत्रांचा जाप करावा. शक्य असल्यास गरजूंना दान करा. रथसप्तमीचे उपाय. रथसप्तमीच्या दिवशी घरची पूर्व दिशा स्वच्छ ठेवा आणि तेथे दिवा लावा. यासोबतच गायत्री मंत्राचा सत्तावीस वेळा जप करा. असे केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी कुशाच्या आसनावर बसून आदित्य हृदय स्तोत्राचा पठण करावे. यासोबतच तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या वडिलांच्या वयाच्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करा. रथसप्तमीच्या दिवशी घरी गोड पदार्थ तयार करून अंधांना खाऊ घाला. या दिवशी गहू, गूळ, तांब्यांची भांडी आणि लाल कपडे या दिवशी गरजूंना दान करावे. रथसप्तमीच्या दिवशी साठी सूर्यमंत्र. ओम घृणीं सूर्याय आदित्यः, ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः.
ओम एहि सूर्य सहस्रांशो तेजोराशो जगत जगत्पत्ते अनुकंपयेनाम भक्तेयाः गृहानघर्य दिवाकरः. ओम ह्रीं घृणी सूर्य आदित्यैः क्लीं ओम नमः. चला तर आज आपण पाहूया लाल चंदनाचे उपाय. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याला अर्घ्य देताना पाण्यात लाल चंदन मिसळून जल अर्पण करावे. यामुळे कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होईल आणि जीवनात प्रगती होईल. लाल चंदनाचे चूर्ण. रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे चूर्ण बनवून लाल कपड्यात बांधावे. जास्त पावडर बनवू नका. चिमूटभर सुद्धा बरं आहे, कारण विश्वास मोठा असावा. मग ते लाल कपडा कापड अशोकाच्या झाडावर लटकवा. असे केल्याने शुभ कार्य पूर्ण होतील, तसेच आर्थिक समस्या देखील दूर होतील. तसेच लाल चंदनाचा टिळा. रथसप्तमीच्या दिवशी कपाळ, नाभी आणि मानेवर लाल चंदनाचा टिळा लावावा. असे केल्याने शारीरिक दोष दूर होतात. याशिवाय शनी दोषापासूनही तुम्हाला आराम मिळते. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग शांत होऊन त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. लाल चंदन. जर तुम्ही तुमच्या करिअरशी संबंधित असलेल्या ठिकाणी, जसे की अभ्यासाच्या खोलीत किंवा ऑफिसच्या डेस्कवर किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लाल चंदन ठेवल्यास ते करिअरमध्ये यश मिळवून देते आणि प्रगती देखील वाढते. असे आहे रथसप्तमी दिवशी लाल चंदनाचे विविध उपाय. Shree swami samarth.